आ आ आ चरणाची चाल आहे बरं काही, कुठल्याही चरणाला तुम्ही लावू शकता. अतिशय सोपी चाल आहे यमन रागामधले. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीन, पाहिन श्रीमुख आवडीन, तुळशी हार गळा काश पीतांबर, तुळशी हार हर गळा काश पीतांबर. हेच तुम्ही असंही म्हणू शकता बरं का. तुका म्हणे माझ्या ह्याची सर्व पाहिन श्रीमुख आवडीन, तुका म्हणे माझ्या ह्याची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीन, तुळशी हार गळा काश पीतांबर, तुळशी हार हर गळा काश पीतांबर. मात्र आलाप घ्यायचं म्हणलं की तुम्हाला मी अगोदर जी म्हणलेली चाल आहे तीच चाल तुम्हाला म्हणावी लागेल, हे लक्षात ठेवा. आवडे निरंतरा हेची ध्यान, आवडे निरंतर, आवडे निरंतरा हेची ध्यान, आ आ आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. किंवा ही चाल तुम्ही असंही म्हणू शकता. तीच चौपड्यात जर म्हटलं तर अशी येईल ती चाल. तुळशी हार गळा काश पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा काश पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा काश पितांबर, तुळशी हार गळा काश पितांबर. आता ही अभंगावरची चाल तुम्ही दुसऱ्या कुठल्याही अभंगावर तुम्ही लावू शकता. फक्त आलाप घ्यायचं म्हटलं तर तुम्ही चौपट करून म्हणू शकत नाही. ज्या वेळेला तुम्हाला चरणाला प्रमाण द्यायचं आहे, चालीचं प्रमाण द्यायचं आहे कीर्तनामध्ये, त्यावेळेला तुम्ही चौपटीत म्हणून देऊ शकता प्रमाण, की जेणेकरून पटदरून हे प्रमाण संपतं. मात्र जर तुम्हाला कीर्तनामध्ये ही चाल म्हणायची असेल सुरुवातीला, तर तुम्हाला मात्र आलाप घेण्यासाठी आवडे निरंतर हेची ध्यान असंच म्हणावं लागेल. जर तुम्ही नाही असं म्हटलं तर तुम्हाला त्या याच्यामध्ये आलाप घेता येणार नाही. अतिशय गोड चाल आहे, यमन या रागामधली चाल आहे आणि सर्व व्यक्तींना, सर्व वारकऱ्यांना माझ्या म्हणता येईल अशा पद्धतीची ही चाल आहे. तर सर्वांनी या चालीचा आवर्जून वापर करावा. झालेली सेवा तुम्हा संत जनांच्या, वारकऱ्यांच्या, भगवंताच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.